आज हे सगळे उद्योजक आपल्या समोर येत आहेत. एकेका अर्थाने हा एक एक केस स्टडी आज आपण करतो आहोत. प्रत्येक उद्योजकाने त्याची घेतलेली झेप भरारी कशी आहे याचा वेध घेतो आहोत, त्यांनी काय निर्माण केलं ते पाहतो आहोत. आणि रिअल एस्टेटच्या क्षेत्रामध्ये जेव्हा निर्माण असं मी म्हणते तेव्हा निर्माणचे राजेंद्रजी सावंत आणि अजित मराठे आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत. आज या द्वयीने लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशनसुद्धा माननीय उद्योगमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. आपण जे म्हणतो की स्वप्न घेऊन त्या स्वप्नावरती काम करणं, या दोघांनी एकत्र येऊन केवळ 25,000च्या भांडवलामध्ये उद्योगाला सुरुवात केली होती. एक बिल्डिंग बांधून सुरुवात केली आणि आज तो उद्योग समूह झालेला आहे निर्माण हा, आणि त्यातूनच मेंटरसारखं एक सुरेख पुस्तकसुद्धा आकाराला आलेलं आहे. इंजिनियर हा पण मला वाटतं एक केवळ डिग्री नाही आहे, ही एक वृत्ती आहे आणि ती वृत्ती या दोघांमध्ये आहे. खास करून अजित सरांच्या बाबतीत मला असं म्हणावंसं वाटेल की त्यांच्यातला इंजिनियर फक्त डिग्री घेऊन थांबला नाही, बिल्डिंग बांधून थांबला नाही, तर उद्योजक झाल्यानंतर ब्रँड म्हणजे काय, ब्रँड निर्माण करणं म्हणजे काय, एकमेव इंजिनियर आहेत की ज्यांनी मुंबई युनिव्हर्सिटीतून ब्रँड कसा निर्माण करायचा या विषयामध्ये PhD संपादित केलेली आहे, Dr.ajit marathe. आणि त्यांचे अनुभवाचे बोल ऐकायला निश्चितच आपण फार उत्सुक आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या पुस्तकाहीसाठी त्यांचं आपण अभिनंदन करूया.
नमस्कार. उद्योजकांनी व्यवसाय करत असताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत किंवा कुठल्या मिस्टेक नॉर्मली उद्योजक करतो त्या आपण टाळल्या पाहिजेत, याच्याबद्दल मात्र मी जरूर सांगणार आहे. आणि आत्ता आपण 7P ऐकले, दुगाडे साहेबांनी वा सांगितले, मगाशी यांनी शिर्के साहेबांनी सी सांगितले, असे प्रत्येकजण सांगत गेला. आता मलाही जरा मोह झाला आणि मी तुम्हाला 10M सांगतो. चिठ्ठी येईपर्यंत एम सांगत राहीन. माझंही नाव मराठे एम आहे, त्यामुळे मी एम सांगत राहतो, पण चिठ्ठी आली की थांबीन मी. उद्योग व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक उद्योजकांनी सगळ्यात पहिला एम लक्षात ठेवला पाहिजे आपण, तो म्हणजे आपण सगळे जो व्यवसाय करतोय तो पहिल्या एमसाठी करतोय आणि तो एम आहे मनी. किती आपण आव आणला तरी देखील पैशाचं सोंग आणता येत नाही असं म्हणतात. आणि बऱ्याचदा होतं काय, आपण व्यवसाय करत असताना पैशाकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे आपल्यापैकी अनेक लोक टेक्निकल गोष्टीमध्ये साऊंड असतात, खूप चांगले असतात. म्हणजे एखादा मॅन्युफॅक्चरर आहे तर त्याला मॅन्युफॅक्चरिंगबद्दल सांगितलं तर त्याला चांगली माहिती असते, पण त्याला पैशाबद्दल माहिती नसते. त्यामुळे उद्योजक ज्या वेळेला आपण व्हायचं ठरवलेलं आहे किंवा उद्योजक होऊन आता काही वर्ष झालेली आहेत, त्यावेळेला आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे उद्योजकाला सगळ्यात महत्त्वाचा पहिला फॅक्टर आहे तो म्हणजे एम आणि तो म्हणजे मनी.
जर का आपल्याला पैशासंदर्भात कुठलीही गोष्ट कळत नसेल तर आपण उद्योगात यशस्वी होऊ शकणार नाही. आणि कृपया त्याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट करा ती म्हणजे बॅलन्स शीट वाचायला शिका. किती लोकांना बॅलन्स शीट वाचता येते? कमी आहेत. Please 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 balance sheet वाचायला शिका. होतं काय, आपल्याला उद्योग व्यवसाय वाढवायचा असतो म्हणून आपण बँकेकडे जातो आणि बँक म्हणते अरे वा तू छान मोठ्या गाडीतून आलायस, पण मला तुझी बॅलन्स शीट दाखव. आणि ती बॅलन्स शीट बघितल्यावरती बँक म्हणते आम्ही तुला लोन देऊ शकत नाही किंवा तुला फारच कमी लोन देऊ शकतो, कारण तू गाडीतून आलायस, तू दिसतोयस चांगला, तुझे कपडे चांगले आहेत, पण जे काही तू बोलतोयस, जसं काय तू दिसतोयस ते तुम्हाला आम्हाला पेपरवरती दिसत नाहीये. त्यामुळे कृपया बॅलन्स शीट वाचायला शिका. दुसरी गोष्ट पैशाबाबत आपण एक लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे उद्योजकांनी भरपूर पैसे कमावलेच पाहिजेत. कृपया तुमच्या व्यवसायामध्ये जर का मार्जिन कमी असेल तर व्यवसाय बंद करा आणि दुसरा चालू करा. आपल्याला पैसे कमवण्यासाठी व्यवसाय करायचा आहे आणि पैसे कमवणं हे खूप चांगलं देशकार्य आहे. माझे गुरु नेहमी असं म्हणायचे की अजित, समजा तू रस्त्याने चाललायस आणि रस्त्याने चाललायस आणि तुला एक 500 रुपयाची रस्त्यावरती नोट पडलेली दिसली तर तू काय करशील? तुम्ही सांगा, तुम्ही काय कराल? कोणी खिशात टाकेल, कोणी शोधेल अरे कोणाची नोट आहे, कोणाला जाऊन देईल, कोणी एखाद्या गरीबाला देईल, कोणी देवासमोर टाकेल, देवासमोर दान करेल, बरोबर ना? पण काय हो, त्या 500 रुपयाच्या नोटेचा वापर तुम्ही ड्रग्ज खरेदी करण्यासाठी कराल? त्या 500 रुपयाचा वापर तुम्ही AK-47 आणि टेररिझमसाठी कराल? मित्रांनो, जर का आपण त्या पैशाचा वापर फक्त चांगल्या कामासाठीच करणार असू तर पैसा चांगल्या माणसांकडेच राहणं गरजेचं आहे. या जगामध्ये ज्या ज्या वेळेला पैसा हा चुकीच्या लोकांकडे गेला, 2 नंबरवाल्यांकडे गेला, गँगस्टर्सकडे गेला, त्यावेळेला या जगामध्ये अराजकता वाढायला लागली. मित्रांनो, तुमच्या माझ्यासारख्या संस्कारित लोकांच्या हातात पैसा राहणं गरजेचं आहे, तरच हा समाज आणि देश पुढे जाईल. आणि म्हणून मी म्हणतो की पैसा कमावणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे.
पण ज्यावेळेला मी हे म्हणतो त्यावेळेला दुसरा एम येतो, तो आहे मॉरलचा. मॉरल म्हणजे आत्ता आपण प्रतिज्ञा घेताना काय एक वाक्य म्हटलं माहिती आहे? मूल्याधारित भांडवल वृद्धी. मूल्याधारित भांडवल वृद्धी म्हणजे जिथे मॉरल्स आहेत, संस्कार आहेत, ज्या बिझनेसमध्ये काही कोर व्हॅल्यूज आहेत, त्या कोर व्हॅल्यूज पाळता पाळता चांगल्या मार्गाने पैसा भरपूर कमावणं हे आवश्यक आहे. पण ज्यावेळेला मी नुसतं मनी आणि मॉरल म्हणतो, त्याच्याचबरोबर तिसरा एम पण येतो, तो म्हणजे तुमचं मिशन काय आहे, तुम्हाला काम कशासाठी करायचं आहे, आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे. मित्रांनो, फक्त मी पैसा कमावणं एवढं एकमेव उद्देश नाही आहे, दुसऱ्याला आनंद देऊन पैसा कमावणं. मग दुसऱ्याला आनंद कशात देऊ शकतो मी? जसं आता बिपिन सरांनी सांगितलं, त्याचा प्रॉब्लेम काय आहे, तो प्रॉब्लेम सुटला की त्याला आनंद होईल. पण त्याच्याबरोबर महत्त्वाचं आहे, असे तर प्रॉब्लेम खूप येतो, पण ते प्रॉब्लेम सोडवताना मलाही आनंद येतोय का? सो माझं मिशन काय आहे आणि त्या माझ्या मिशनसाठी मी काम करणार आहे का? व्यावसायिकाला अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणीमधून जायला लागतं. आणि मित्रांनो, गंमत माहिती आहे का, अनेक प्रकारचे या जगामध्ये मोटिवेशन आहेत. राजेंद्र खूप चांगल्या प्रकारे सांगतो ते, वाघ मागे लागला तरी आपण जीव वाचवायला धावत सुटतो, ते पण एक मोटिवेशन आहे. कुठून तरी कर्ज घेतलंय, त्याला पैसे द्यायचे आहेत म्हणून सकाळी उठतो आणि कामाला लागतो, ते पण एक मोटिवेशन आहे. लीडरकडे बघून काम करतो, ते पण एक मोटिवेशन आहे. मित्रांनो, उद्योजकाला ना रोज काही ना काहीतरी अडचणी येत असतात आणि या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी स्वतःच स्वतःला प्रेरित ठेवायला लागतं. सो चौथा एम येतो तो म्हणजे मोटिवेशन आणि सेल्फ मोटिवेशन. आणि या सेल्फ मोटिवेशनसाठी आपण रोज काय करतो, मी रोज सकाळी उठल्यावरती काय करतो, सकाळी उठल्यापासून माझ्या डोक्यात काय विचार चालू होतात, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. मी छोट्या गोष्टी काही सांगतो. आपल्याला स्वतःला मोटिवेट ठेवायचं असेल, रोज काही ना काहीतरी नवीन वाचलं पाहिजे, एखादा व्हिडिओ चांगला ऐकला पाहिजे. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी फक्त जे समोर आलं ते वाचलं, समोर आलं ते बघितलं ते नाही, आपण ठरवून काहीतरी स्वतः शिकण्यासाठी. आणि ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट नवीन शिकतो ना, ते सगळ्यात बेस्ट मोटिवेशन असतं, कारण नवीन काहीतरी करायला मिळतं आपल्याला. त्यामुळे आपण स्वतःला मोटिवेट ठेवलं पाहिजे. सकाळी उठल्यापासून काही अशा गोष्टी केल्या पाहिजेत की ज्याच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळेल. छोटे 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 गोल्स ठेवा, ते छोटे गोल कंप्लीट करा. ते कंप्लीट केल्यावर स्वतःबद्दलची इमेज, ज्याला आपण सेल्फ एस्टीम म्हणतो, तो वाढायला लागतो. त्याच्यामधून आपल्यालाच मोटिवेशन मिळतं. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून आपण मोटिवेशन ठेवलं पाहिजे.
पाचवा एम जो उद्योजकांनी कायम लक्षात ठेवला पाहिजे ते म्हणजे आपली सतत एक नजर घारीसारखी मार्केटवरती असली पाहिजे. मित्रांनो, या बदलणाऱ्या जगामध्ये आपलं मार्केट रोज बदलतंय, आपला कस्टमर रोज बदलतोय, कस्टमरच्या सवयी रोज बदलतायत. आपलं त्या मार्केटवरती लक्ष आहे का? टेक्नॉलॉजी बदलतीये. कालपर्यंत जे गोष्ट असं वाटवतं अरे शक्यच नाही, ती आता 2 मिनिटात व्हायला लागली आहे. आज आम्ही रिअल इस्टेटमध्ये काम करतोय. पूर्वी आम्ही मोठ्या मोठ्या पेपरला जाहिराती द्यायचो. आज रिअल इस्टेटमध्ये मार्केटिंग करण्याच्या पद्धतीच बदलून गेल्या आहेत. रिअल इस्टेट प्रोजेक्ट एक्झिक्यूट करण्याच्या पद्धती बदलून गेल्यात. आणि जर का आम्ही बदललो नाही, आमचं लक्ष मार्केटवर नसेल की मार्केटमध्ये काय चाललंय, तर आपण सगळे काळाच्या मागे पडायला लागू. त्यामुळे मार्केटवरती लक्ष आपलं असलं पाहिजे. आणि मित्रांनो, माझं तुम्हाला आवर्जून आव्हान आहे, खास करून आपल्या सगळ्या मराठी उद्योजकांना आणि त्याच्यातही खास करून जे सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आहेत त्या सगळ्यांना. कारण बऱ्याचदा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असलेल्या लोकांना ना असा समज असतो की नाही, माझ्याकडे ना कस्टमर येतो, माझ्याकडे क्लायंट येतो. हो येतो, बरोबर आहे, पण प्लीज तुमच्या बजेटमधला एक काहीतरी वाटा हा मार्केटिंगसाठी ठेवा. 10% का असेना, 15% का असेना, एवढं कमीत कमी तुम्ही मार्केटिंगवरती तुम्ही बजेट इन्व्हेस्ट केलंच पाहिजे, खर्च केलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जर का मार्केटिंग करत राहिलात तर त्याच्यामधून तुमचा हळूहळू एक चांगला ब्रँड तयार होईल. आणि जेव्हा तुमचा ब्रँड तयार होतो त्यावेळेला तुम्हाला व्हॅल्यू मिळते, नाहीतर तुम्हाला फक्त प्राईज मिळत राहते. आपल्याला जर का व्हॅल्यू मिळवायची असेल तर आपला ब्रँड मोठा करायला पाहिजे. ब्रँड जर मोठा करायचा असेल तर मार्केटिंगवरती आपण सातत्याने इन्व्हेस्ट केलं पाहिजे. आणि मराठी माणूस बऱ्याचदा दोन गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यात मागे पडतो. एक म्हणजे मार्केटिंग आणि दुसरी म्हणजे चांगली मॅनपॉवर. आपण कधीही माणसं चांगली घेण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करत नाही. कृपया चांगली माणसं घेण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करा, मार्केटिंगसाठी इन्व्हेस्टमेंट करा. आपल्या धंद्यामध्ये ना सगळ्यात हुशार माणूस कोण असतो माहिती आहे आपल्या व्यवसायात? कोण असतो? मी स्वतः. पण आपला व्यवसाय जर का आपल्याला वाढवायचा असेल तर आपल्याला चांगली एक मॅनेजमेंट तयार करायला पाहिजे. आणि मॅनेजमेंट म्हणजे बाहेर वेगळं काही नाही, मॅनेजमेंट म्हणजे आपल्यापेक्षा हुशार असलेल्या लोकांना आपल्या व्यवसायात आणलं पाहिजे. मी अनेकदा आमच्या लोकांना ज्यावेळेला हे सांगतो, आम्ही ज्यांना मेंटॉरिंग करतो त्यांना हे सांगतो, त्यावेळेला ते म्हणतात सर पण हे आपल्यापेक्षा हुशार लोक आले तर त्यांना पैसे किती द्यायला लागतील, आम्हाला परवडणार नाही.
मित्रांनो, मी आवर्जून सांगतो, आपल्यापेक्षा हुशार लोकांना आपल्या व्यवसायात आणायचं असेल तर दरवेळेला पैसे खर्च करण्याची गरज नसते. कित्येक वेळेला त्या लोकांनाही गरज असते की आपण अशा कोणातरी उद्योजकाबरोबर जाऊन काहीतरी चांगलं, माझं जे ज्ञान आहे ते शेअर करायला पाहिजे, मी माझं जे नेटवर्क आहे ते शेअर करायला पाहिजे, असं त्यांना वाटत असतं. आपण त्यांच्यापर्यंत पोचतच नाही. त्यामुळे चांगली मॅनेजमेंट तयार करा. तुमच्या कंपनीमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये एक ॲडव्हायझरी बोर्ड तयार करा, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स तयार करा, की जेणेकरून तुम्ही महिन्यातून एकदा कोणाला तरी उत्तर द्यायला बांधील असाल. आणि ज्यावेळेला तुम्ही उत्तर द्यायला बांधील व्हाल ना, तुमचा व्यवसाय ऑटोमॅटिक वाढायला लागेल. नाही तर होतं काय, आपणच आपले गोल ठरवतो, आपणच आपल्याला कमिटमेंट देतो, आपणच आपली कमिटमेंट मोडतो आणि आपणच स्वतःला एक्सक्युजेस देतो. अरे तुला माहिती आहे ना काय प्रॉब्लेम होता म्हणून झालं नाही. पण हेच जर का बाहेरचे लोक असतील तर मात्र आपल्याला ते आन्सरेबल असतील, म्हणजे आपण त्यांना आन्सरेबल असू आणि ते आपल्याला विचारत राहतील. सातवा M, meet more successful people. तुमच्यापेक्षा जास्त जे यशस्वी लोक आहेत तुमच्या व्यवसायातले, त्यांना जाऊन आवर्जून भेटा. ज्या वेळेला तुम्ही अशा यशस्वी लोकांना भेटता त्यावेळेला ते त्यांचे जे अनुभव शेअर करतात, त्यांना जे मिळालेलं ज्ञान आहे ते शेअर करतात, त्यांच्या ओळखीतल्या चार ओळखी तुम्हाला देतात, तुमचा बिझनेस एका क्षणात कुठच्या कुठे निघून जातो. पण आपण अशा लोकांची कित्येक वेळेला अपॉइंटमेंट घ्यायलाच घाबरत असतो. आणि ज्या वेळेला तुम्ही अपॉइंटमेंट घ्यायला घाबरत असताना मी तुम्हाला एक आयडिया सांगून ठेवतो, त्यांना अशा कुठल्या तरी कार्यक्रमाला स्पीकर म्हणून बोलवा, किंवा त्यांना सांगायचं मी एक पुस्तक लिहितोय आपल्या इंडस्ट्रीवरती आणि त्या इंडस्ट्रीवर पुस्तक लिहितोय, मला तुमची स्टोरी घ्यायची आहे. लगेच तयार होतात. जे लोक आपल्याला भेटणार नाहीत ना त्यांच्यावर ती स्टोरी लिहायची आहे, त्यांना स्पीकर म्हणून बोलवायचं आहे म्हटल्यावर ते कुठेही कितीही वेळ द्यायला तयार होतात. पण अशा लोकांच्या सान्निध्यात जेव्हा आपण राहतो, त्यांची एनर्जी ज्या वेळेला घेतो त्यावेळेला आपला बिझनेस ऑटोमॅटिक वाढायला लागतो. शेवटचे दोन एम सांगतो जे एकमेकांशी कनेक्टेड आहेत, आणि त्यातला पहिला आहे माइंड, ज्याचा शशिकांत सरांनी उल्लेख केला मगाशी, आणि दुसरा आहे मेडिटेशन. मित्रांनो, आपला व्यवसाय वाढवायचा असेल तर आपल्या डोक्यात काय विचार चाललेत that matters. बघा, प्रत्येक ना प्रत्येक म्हणजे इंजिनियर आहे, वकील आहे, डॉक्टर आहे, या प्रत्येक प्रोफेशनची एक भाषा असते. डॉक्टरची भाषा आपल्याला कळत नाही, ती केमिस्टलाच कळतं बरोबर त्या कागदावर काय लिहिलंय. इंजिनियरची भाषा पटकन इंजिनियरलाच कळते. वकिलाची भाषा आपण एखादा ड्राफ्ट वाचायला गेलो आपल्याला पटकन कळत नाही. तशी ना आपल्या माइंडची एक भाषा आहे.
बघा, मी म्हटलं व्हाईट टायगर, तर तुमच्या डोळ्यासमोर काय आलं? काय आलं? पांढरा वाघ आला. व्हाईट टायगर म्हटल्यावर पांढरा वाघ नाही आला. व्हाईट टायगर म्हटल्यावर पांढरा वाघ आला, पण पांढऱ्या वाघाचं चित्र आलं. आणि ते देखील प्रत्येकाच्या डोक्यात आलेलं चित्र वेगळं आहे. कोणाच्याही डोक्यात WHITETIGER असे शब्द नाही आले, सगळ्यांच्या डोक्यात चित्रच आलं. म्हणजे आपल्या माइंडची लँग्वेज आहे, चित्राची लँग्वेज आहे. तुम्ही जेवढी चांगली चित्र वापराल, मग चित्र काय तयार करा, मी कसा यशस्वी होतोय, मला व्यवसायात हव्या असलेल्या गोष्टी कशा मिळत आहेत, माझ्याकडे पैसे कसे तयार होत आहेत, माझ्याकडे पैसे कसे मिळत आहेत, येत आहेत, अशा गोष्टींची चित्र तयार करा. ऑटोमॅटिक तुम्हाला त्या गोष्टी मिळायला लागतील. आणि लास्ट एम तो म्हटला मी मेडिटेशनचा. मित्रांनो, आपण जगाशी खूप कनेक्टेड आहोत, पण बऱ्याचदा ना स्वतःशीच कनेक्टेड नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, दिवसातला फक्त 15 मिनिटाचा वेळ मोबाईल बंद करा, कुठल्याही प्रकारच्या एक्सटर्नल डिव्हाइसशिवाय फक्त स्वतःबरोबर बसा आणि स्वतःच्या श्वासोच्छ्वासाकडे लक्ष देत राहा. तुम्ही स्वतःशी कनेक्ट व्हाल. तुम्ही एकदा स्वतःशी कनेक्ट झालात, then sky is the limit. तुम्हाला सगळ्यांना भरपूर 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 शुभेच्छा आणि निलेश मोरे आणि त्याच्या सगळ्या टीमचं मनापासून कौतुक. किरण खोत आणि समीरा, तुम्ही फॅन्टॅस्टिक अँकर आहात. तुमच्या दोघांचंही मनापासून आभार. धन्यवाद.
ठीक सर, आपलं मेंटॉरिंगचं जे पुस्तक आहे मेंटॉर, त्याच्या प्रकाशन सोहळ्याला सुदैवानं मीच निवेदनाला होतो. ते पुस्तक मलाही मिळालं आणि ते वाचल्यानंतर खूप छान काही टिप्स मिळाल्या. पण त्या पुस्तकात नसलेला आणखीन एक एम मी तुम्हाला सांगतो सरांच्या परवानगीनं, की या एमच्या व्यतिरिक्त आणखीन एक एम तुमच्यासोबत असायला हवा आणि तो म्हणजे अजित मराठेंमधला एम जर तुमच्यासोबत असेल तर ते यश तुम्हाला नक्कीच मिळेल.